भेट घेतली बघा मराठा समाजाच्या मागण्या मुंबई मध्ये ते आंदोलन करण्यासाठी उपस्थित आहेत असाल मैदानावर त्यावर उपस्थित चालू आहे त्यांनी सर्वांना शांततेचा नारा दिलेला आहे सरकार सहकार्य करत आणि आपण त्यांना सहकार्य केलं पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे आणि मला पण सांगितलं की सर्वांना जेवढं जमतं तेवढं शांततेत आपण करूयात त्यांना सर्वांना सांगता मला प्रत्येक स्वयंसेवकाला सांगताय की शांततेत करूयात आज मुंबईमध्ये इथे जे आझाद मैदान फक्त सकाळी दहा वाजता होते त्याच्यापेक्षा आता पाऊस एवढा धोधो चालू आहे तरी पण दोन टक्केही लोक नाहीत जर वाशीच्या पलीकड लोणावळ्यापासून जरी बघितलं तरी गर्दी गाड्या आणि माणसं आहेत मुंबईच्या नरिवन पॉईंट पासून आझाद मैदान असं सर्व चारी बाजूला माणसं आहेत सर्वांना शांततेत तुम्ही आंदोलन करा सहकार्य करा गाड्या पार्किंगला लावा असं दादानी पण सांगितले आणि मी त्यांच्या वतीने सर्वांना विनंती करतो की जेवढे आपले मराठा बांधवता आलेले त्यांनी सुद्धा गाड्या पार्किंगमध्ये लावून जी सरकारने आपल्याला व्यवस्था केली त्याचा एक भाग म्हणून आपण सर्वांनी सहकार्य केलं पाहिजे आणि सहकार्य करूनच आपण आंदोलन घ्यायचं असं सुद्धा त्यांचं म्हणणं बाप्पा गेल्या दोन दिवसांपासून मनोज धरंगे पाटील प्रवास करतात आहेत परंतु सरकारचं कोणतंही प्रतिनिधी मंडळ मनोज धरंगे पाटलांची भेट घेत नाही चर्चा करत नाही मराठा उपसमितीचे जे अध्यक्ष आहेत पी के पाटील जे म्हणतात की मुंबईत आल्यावरती आम्ही चर्चा करू म्हणतो नाही आता ते सरकारची भूमिका मला नाही सांगताय की सरकारची भूमिका कशी आहे याच्यावर मी बोलण्यापेक्षा सरकारच बोलेल पण मला एकच वाटतं की गेल्या कित्येक वर्षापासून या आंदोलनाची सुरुवात झाली मागील तीन चार महिन्यापूर्वी आदरणीय मनोजदादा सरंगे पाटील यांनी डिक्लेअर केलं होतं की मी एकोणतीस ऑगस्टला आझाद मैदानावर उपोषणला बसणार आणि त्या अनुषंगाने ते सत्तावीस ऑगस्टला आमची रोली सराठी मावळ्यास निघालेले आणि मुंबईत आज पोहोचलेले आज ते या आझाद मैदानावर उपोषण करत सरकारला माझी विनंती आहे की लवकरात लवकर त्यांना भेटून त्यांच्या मागण्याचा सकारात्मक विचार करून या आंदोलनाची दखल घेतली पाहिजे आज इतिहास घडवला महाराष्ट्रामध्ये या आदरणीय म्हणून घेऊ लागेल न भोगतो ना भविष्य त्याच्या अगोदर कुठलंही एखादा क्रांतिकारी जरी एखादं आंदोलन बघितलं तरी एवढं मोठं झालं नसेल एवढं महाराष्ट्रामध्ये हे सर्वात मोठं आंदोलनाचा नोंद इतिहास घेईल आता राजकर्ते कोण काय म्हणतात मला माहीत नाही मुली काय म्हणतं की याला या पक्षाचे लोक आहेत त्या पक्षा मी इथं सुद्धा आलो एक खासदार म्हणून नाही तर मराठा सेवक म्हणून इथं आलो एक समाजाचा घटक म्हणून इथं येतोय या समाजाचा घटक म्हणून माझा या आंदोलनाला पाठिंबा आहे याचा अर्थ कुणीतरी ओबीसीचं काहीतरी बोलावं कुणीतरी म्हणावं की यांच्या आंदोलनात मी असं तरी म्हणलं की ओबीसीच्या आरक्षणाचं तुम्ही देऊ नका किंवा ओपीसीवर अन्याय करा खरच म्हणत नाहीये माझा माझं म्हणणं असं आहे की समाज बांधवाची जी मागणी आहे त्या बांधवाला माझा पाठिंबा आहे म्हणून बजरंग सोडली या नाते आहे आणि सर्व लोक दिवस हेच सांगतो पण विनाकारण कुणीतरी काहीतरी कुणीतरी काहीतरी बोलत आजच यांनी आंदोलन केलं की दिवस काली निवडत आहे आंदोलन करायचं तुम्हाला दहा चार महिन्या न मागच्या यांनी आंदोलनाची दिशा ठरवली त्या दिवसापासून आता प्रयत्न का नाही विनाकारण कुणीतरी काहीतरी बोलतोय माझी त्यांना सुद्धा आज आहे की बाबा तुम्ही सुद्धा शांततेत मराठा समाज आंदोलन आहे यांना सहकार्य सर्व बांधवांनी केलं पाहिजे सर्व जाती धर्माच्या लोकांनी हे म्हणतो उद्या कुठल्याही समाजाचे आंदोलन असलं तर त्याला सुद्धा योग्य जर असेल तर त्याच्या सगळं पाठिंबा महाराष्ट्राने ताज्या बातम्या साईट राहा टाइम्स टुडे सोबत शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल ऐकून